एकदम खमंग, खुसखुशीत आणि टेस्टी असा दुधीचा पराठा बनवणार आहोत आपण आज मराठी स्वादमध्ये. नमस्कार. एकदम हेल्दी रेसिपी आहे ही आणि बनवायला जास्त वेळही लागत नाही. त्यासाठी एक मध्यम आकाराचा दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याची सालं काढूयात आपण वरची. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तसाही किसला तरी चालतो. याला बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि शक्यतो गरमागरम खाल्ल्यास याची टेस्ट अजून छान लागते. सालं काढून घेऊयात आणि नंतर मग याला किसणीवर किसून घ्यायचे आपल्याला. थोडासा भाग कापून साईडला ठेवूया आणि किसायचं आहे. शक्यतो बारीक किसणीचा उपयोग करायचा आहे किसताना, म्हणजे पराठे छान बनतील आपले. आता सर्व हे किसून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मीठ आणि हा दुधीचा किस व्यवस्थित मिक्स करून ठेवायचा, म्हणजे याला पाणी सुटेल आणि काळंही पडणार नाही. आता लगेच आपण एका मोठ्या ताटामध्ये अर्धा कप गव्हाचं कणिक घेतलं मी इथे, अर्ध्याला थोडंसं कमी नाचणीचं आणि तेवढंच बाजरीचं आणि तेवढंच बेसन पीठ. गव्हाचं कणिक थोडंसं जास्त घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार हे पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा तीळ, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ आणि साधारणपणे दोन छोटे चमचे तेल घेतले. पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. पीठ आणि हे सर्व मसाले आणि तेल हे सर्व हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यामुळे काय होईल की आपले पराठे एकदम खुसखुशीत बनतील. साधारणपणे एक मोठी हिरवी मिरची मी बारीक कापून टाकली आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला आहे. हे सर्व झालं की जे साईडला आपण किस बनवून ठेवला होता तो टाकूया ह्याच्यामध्ये. वरून भरपूर कोथिंबीर घालायची. तुम्हाला ओवा आवडत असेल तर तो घातला तरी चालतो. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं, ह्याचा गोळा बनवायचा आहे. मला इथे अजिबात पाण्याचा वापर करण्याची गरज पडली नाही. मी इथे थोडासा लिंबाचा रस घातला आहे. मध्यम घट्ट असं कणिक मळल्या गेलेलं आहे आणि ह्याचे लगेच पराठे करायला घ्यायचे, कारण थोडा वेळ जरी ठेवलं तर हे कणिक एकदम पातळ व्हायला लागतं. हे पराठे लाटताना मात्र कणकेचाच वापर करायचा किंवा इतर कोणत्याही पिठाचा. तेलावर लाटले तर हे थोडेसे चिवट होण्याची भीती असते, त्यामुळे पिठावरच लाटायचे, म्हणजे छान खुसखुशीत होतात.
साईडला गॅसवर तवा ठेवायचा. तवा छान तापला की हा पराठा त्याच्यावर टाकणार आहोत आपण. एकदम पटकन बनणारी रेसिपी आहे, चवदार पण आहे आणि हेल्दी पण. एवढा पातळ लाटून घ्यायचा, जास्त जाडाही लाटायचा नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम. तर आता टाकूया आपण तव्यावर. एक बाजू भाजली की पलटायची आणि नंतर त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं. सगळीकडे लावून घेऊया. ह्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर आपला एकदम खमंग खुसखुशीत असा पराठा तयार आहे. ह्याच पद्धतीने इतर पराठेसुद्धा आपण बनवून घेऊ. खूप सुंदर बनतात असे बनवले तर. पराठ्यासोबत खाण्यासाठी मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. तुम्हाला आवडेल त्यासोबत हा पराठा खाऊ शकता तुम्ही. दह्यासोबत खा, लोणच्यासोबत खा, ठेचा कशाही सोबत खाल्ला तरी एकदम टेस्टी लागतो आणि हेल्दी तर आहेच. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुमची रेसिपी कशी झाली हे सांगायला मला विसरू नका. धन्यवाद.